नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चार दिवस सासूचे मधून घराघरात पोहोचलेल्या लोकप्रिय अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी कायमच विविध भूमिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्या सिनेमासृष्टीतील ज्येष्ठ कलाकारांपैकी एक आहे. त्यांच्या कुटुंबाबद्दल नेहमीच सगळ्यांना कुतूहल वाटत राहिलं, मात्र त्यांनी कधीही त्यांचं वैयक्तिक आयुष्य चर्चेत येऊ दिलं नाही. काम आणि घर याचा समतोल त्यांनी सांभाळला. मात्र रोहिणी यांचा मुलगाही बॉलिवूडमध्ये नाम कमावतोय हे फार कमी जणांना ठाऊक आहे. रोहिणी हटगंडीच्या मुलाने बॉलिवूडमध्ये जम बसवलाय. अनेक मोठ्या कलाकारांसोबत त्याने काम केलंय. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या रोहिणी यांचा मुलगा असीम हट्टंगडी हा देखील अभिनेता आहे. फार कमी लोकांनाच याची माहिती असेल. असीमने हिंदी चित्रपटांमध्ये आणि वेबसिरीजमध्ये काम करून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. असीम हट्टंगडी याने हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केलंय. कॉपी या चित्रपटातून त्याने आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर अगली, माय फ्रेंड पिंटो, गोविंदा नाम मेरा, रश्मी रॉकेट, बॅरोट हाऊस यांसारख्या गाजलेल्या सिनेमांमध्ये त्यांनी विविध कलाकारांसोबत काम केले आहे. नुकत्याच रिलीज झालेल्या काजोलच्या the trial आणि स्क्रूप या वेबसिरीजमध्ये त्याने काम केलंय. असीमचे वडील जयदेव हट्टंगडी हे देखील एक प्रसिद्ध दिग्दर्शक होते. आता असीम आपल्या आई वडिलांचा अभिनयाचा वारसा पुढे घेऊन जात आहे. असीम रंगभूमीवरही सक्रिय असून हिंदी नाटकांमध्येही तो काम करतो. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.